सामान्य वर्ग असतो, एक आठवीचा वर्ग असतो असं गृहीत धरा. एक सामान्य बुद्धीचा माझ्यासारखा एक वर्ग शिक्षक असतो असं गृहीत धरा. आणि एक सर्वसाधारण शिक्षकाची एक धारणा असते. काय धारणा असते शिक्षकाची? पहिल्या बेंचवर बसणारे मुलं, आता मी नाही सांगितलं, तुम्ही सांगितलं, बरं ठीक आहे, हुशार असतात. आणि शेवटच्या बेंचवर बसणारे मुलं ढ असतात, अप्रगत असतात, बरोबर आहे. एक जनरल सर्वसाधारणपणे एक आपलं असं एक जनरल हे असतं धारणा. पण ही धारणा थोडीशी चुकीची कशी आहे, हा समज आहे का गैरसमज आहे, हे आपण या गोष्टीमधून पाहू. मग काय होतं, एक आठवीचा वर्ग असतो, एक शिक्षक असतो आणि त्याला असं वाटतं की हे पहिल्या बेंचवरची बसलेले मुलं हे हुशार आहेत. कारण का हुशार आहेत? हे गणितात हुशार आहेत, इंग्रजीत हुशार आहेत, विज्ञानमध्ये हुशार आहेत, म्हणून हे हुशार आहेत. मग एखाद्या ठिकाणी रांगोळी काढायची असली, या चौघांना संधी. खो खो मध्ये सहभाग नोंदवायचा, या चौघांना संधी. निबंध लिहायचा आहे, या चौघांना संधी. कुठेतरी भाषण द्यायचं एखाद्या विषयावर, या चौघांना संधी. बाकीच्या मुलांना सर ते फारशी संधी देत नव्हते. आणि एकदा काय होतं, त्या सरांचा एक जुना मित्र भेटतो आणि तो कलाकार असतो, तो मूक अभिनयामध्ये एक्सपर्ट असतो, मूक अभिनयाचं गायडन्स करत असतो. आणि दोघांचा रामराम होतो, नमस्कार होतो. आणि मग ते बोलण्या बोलण्यात ठरतं की ये की रे आमच्या शाळेवर एकदा, आमच्या मुलांना थोडंसं मूक अभिनय वगैरे शिकव, सांग, काही कलेच्या दृष्टीनं काही माहिती सांग. ठीक आहे, तो म्हणतो येतो एक पंधरा दिवसांनी. मग सरांच्या डोक्यात एक चांगली आयडिया सुचते, एक कल्पना सुचते की येणाऱ्या गॅदरिंगला आपल्याला मूक अभिनय बसवायचा आहे. या वर्षीच्या गॅदरिंगमध्ये आपल्याला मूक अभिनय बसवायचा आहे. ते म्हणतात माझा एक असा असा एक्सपर्ट मित्र आहे, तो आपल्या मदतीला गायडन्सला येणार आहे, प्लीज तुम्ही आता सायंकाळी चार वाजता शाळा सुटते, हात वगैरे धुवून संध्याकाळी साडेपाच सहा वाजता परत शाळेमध्ये या आणि सायंकाळी आपण मूक अभिनयाची प्रॅक्टिस करू. परत संधी कोणाला दिलेली आहे? त्या चार मुलांना. कारण सरांना वाटतं हे सगळ्याच गोष्टी हुशार आहेत. संध्याकाळी साडेपाचला मुलं येतात आणि मूक अभिनयाची प्रॅक्टिस सुरू करतात. सर माहिती सांगतात, तो एक्सपर्ट माहिती सांगतो, ऍक्टिंगचे धडे देतो. चार दिवस होतात, आठ दिवस होतात, दहा दिवस होतात, पण या चारही मुलांना मूक अभिनय काही जमत नाही. आणि असा एक शेवटच्या, ते सर बसलेत का, तसा एक मुलगा शेवटच्या बेंचवर बसलेला असतो आणि सरांनी त्याला वारंवार रागवून त्याचा आत्मविश्वास कमी केलेला असतो. कारण तो गणितामध्ये कमजोर आहे, इंग्रजीमध्ये कमजोर आहे, विज्ञानामध्ये कमजोर आहे.
परंतु त्याला मूक अभिनयाची विलक्षण अशी आवड असते. त्याच्या रक्ता रक्तामध्ये, त्याच्या अंगामध्ये, नसानसामध्ये मूक अभिनय असतो आणि तो मूक अभिनयामध्ये मात्र एक्सपर्ट असतो. मग आठ दिवस होतात, या चार मुलांना मूक अभिनय समजत नाही, करता येत नाही. सर चिडतात, रागवतात, अरे किती वेळेस सांगायचं तुम्हाला, कसं नाही जमत तुम्हाला. सर चिडतात या चार मुलांवर. हा जो मग शेवटचा मुलगा आहे ना, जो आजपर्यंत दबलेला आहे, खचलेला आहे, वारंवार सरांनी त्याला अपमान केलेला आहे, त्रास दिलेला आहे, त्याला अंडर एस्टिमेट केलेला आहे, तो मुलगा हळूच धाडस करून भीत भीत सरांच्या पुढे येतो. सर प्लीज, सर प्लीज, या चौघांना जमत नसेल तर मला आज संधी देता का? मग मी कसाही वैतागलेलो असतो, चल बाबा तू तरी करून दाखव, या चौघांना जमत नाही. मग तो गुलाबी शर्ट घातलेला मुलगा इथं समोर येतो आणि अतिशय उत्कृष्ट असा मूक अभिनय करतो. इतका छान मूक मूक अभिनय करतो की सगळेजण टाळ्याचा कडकडाट करतात. काय समजलं आपण या गोष्टीतून? आता सांगा तुम्ही.
प्रत्येकाची कला हुशार ठरवायचं नाही कुणाला कशात.
एक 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 आणा, एक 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 आणा, एक एक हा.
हुशार ठरवायचं नाही एखाद्या गोष्टीवर.
बर, हा हा,
प्रत्येक क्षमता प्रत्येक मुलाची वेगळी.
क्या बात है,
सर्वांना संधी द्यायची. वेगवेगळे गुण असतात.
व्हेरी गुड,
सर्वांना संधी देऊन बघायची, एक्सपर्ट कळेल ना त्याच्यात.
क्या बात है. आपल्या सर्वांची उत्तरं बरोबर आहेत. आपल्या.